आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये हादग्याच्या फुलांची भजी कशी करायची ती बघितली, पण हादग्याच्या फुलाची भाजी सुद्धा अप्रतिम होते. आता हदग्याची फुलं निवडायची कशी ते आपण बघूयात आणि Hadgyachya phulanchi bhaji कशी करायची तेही बघूयात. चला तर मग बघूयात कशी करायची ते. तर याला हदग्याची फुलं म्हणतात. हे मी तुम्हाला दाखवते. का आपल्यापैकी बाहे-, बऱ्याच जणींनी बघितली असेल, बऱ्याच जणांनी नसेल. बाजारात सुद्धा म्हणजे मंडईत सुद्धा हल्ली हदग्याची फुलं मिळतात आणि गावाकडे तर अगदी त्या प्र-, म्हणजे दहा घरांमागे एक झाड हदग्याच्या फुलाचं असतंच. तर याला हदग्याची फुलं म्हणतात. ही अशी फुलं असतात. ह्याच्यामध्ये एक देठ असतं वर काही निवडावी लागतात. तर कसं काय, तर हे जे मधलं देठ असतं ना, हे आपल्याला काढून टाकावं लागतं. याच्या हे जर राहिलं तर आपली भाजी कडू होते, त्यामुळे हे देठ आपण काढून टाकायचं आणि हा जो मागचा भाग असतो ना, हा इथून असा काढून टाकायचा आणि असं हे देठ आपण सोलून घ्यायचं. भाजी जर करायची, जर समजा भजी करायची असेल तर हे ठीक आहे, पण भाजी करताना जर नुसत्या ह्या आतली पानं पानं घेतली ना पाकळ्या, तरी सुद्धा चालू शकतं. साधारण सहा सात पाकळ्या असतात एखाद्या फुलाला, पाच ते सात पाकळ्या असतात. आता ह्याच्यामध्ये आहे का एक, हो आहे. हे पहा, हा काढून घेतला, ह्याच्यावरचं देठही मी काढून टाकलं आणि ही पानं पानं सगळी मी आपल्या भाजी करता काढून घेतली. अशा तऱ्हेने आपण आपल्या हे सगळी हदग्याची फुलं जी आहेत ही आपण सोलून घेऊया. हदग्याची जी फुलं असतात ती खाली पडलेली सुद्धा वेचतात किंवा झाडावरनं पण तोडली जातात, पण याच्यामध्ये गोड असा मध असतो असं म्हणतात, त्यामुळे ह्याला मुंग्या याच्यात मध्ये असण्याची शक्यता असते. म्हणून हदग्याची फुलं अशी स्वच्छ धुवून घ्यावी. ज्यावेळेला आपण निवडतो ना त्याच वेळेला बघून घ्यायचं. एखादं जर मुंग्या जास्त असलेलं फुल असेल तर ते लागली बाजूलाच काढून ठेवायचं, कारण त्या मुंग्या मग सगळीकडे आपल्या पसरल्या जातात. आता ही फुलं अशी आपण सगळी धुवून काढून घेऊयात आणि पूर्ण निथळून घेऊयात. आता ही झाडावरचीच असल्यामुळे फार याच्यात काही घाण नाहीये, अशी ही फुलं आपण धुवून घेऊयात. आता आपण हदग्याच्या फुलाची भाजी करणार आहोत, त्याच्याकरता आपण थोडंसं तेल घालून घेऊया. तेल तापत आले आपण मोहरी घालूयात. मोहरी तडतडली की आपण थोडासा कांदा घालणार आहोत. तर आपला कांदा परतला गेलाय, त्याच्यात आपण एक दोन मिरच्या, कोथिंबीर, एक दोन चार लसणाच्या पाकळ्या आणि छोटासा आल्याचा तुकडा आपला दगडी खल आहे ना त्याच्यामध्ये बारीक करून घेतला, तर ते आपण ह्याच्यात घालून घेऊया. थोडासा मिरचीचा आणि एक लसणाचा कच्चापणा जाऊस्तोवर आपण परतून घेऊयात. Hadgyachya phulanchi bhaji आणखीन दोन तीन प्रकारे करतात. एक मुगाची डाळ घालून, म्हणजे सेम सगळं असंच करायचं, फक्त मुगाची डाळ घालायची, कांदा नाही घातला तरी चालू शकतो. आणि मग नंतर हदग्याची फुलं चिरून घालायची, तशी एक होऊ शकते. किंवा आपण कांद्याची पीठ करून भाजी केली आहे बघा एकदा, त्या पद्धतीने नुसती फोडणी करायची, त्याच्यात आपली हदग्याची फुलं चिरून टाकायची आणि मग नंतर ती परतल्यानंतर त्यात तिखट, मीठ, मिरची वगैरे घालून त्याला छान डाळीचं पीठ लावून एक वाफ आणायची. तशी सुद्धा हदग्याच्या फुलाची भाजी केली जाते. आता ही जी भाजी करत, करत आहोत ती आपण जरा चमचमीत कांदा लसूण घालून अशी करतोय. आता हे आपलं छान कांदा लसूण मिरची परतलं गेलं, त्याच्यात आता आपण थोडीशी हळद, थोडासा हिंग, थोडेसे कच्चे जिरे आणि नंतर आपली जी ही हदग्याची चिरलेली पानं आहेत ना ती टाकूया. आता ही आपण चिरून घेतलीत, पण नाही चिरली ना तरी सुद्धा तशीच जरी पाकळ्या टाकल्या तरी सुद्धा चालू शकते. तर हे आपण हलवून घेऊया. आज आपण भाजीमध्ये डा-, ह्या भाजीमध्ये डाळीचं पीठ वगैरे काही टाकणार नाहीये. तुमच्या लक्षात आलं असेल की भाजी शिजल्यानंतर अगदी कमी झाली, हो की नाही. हिला चांगली वाफ येऊ देऊ आणि मग ह्याच्यामध्ये मीठ घालूया. ही भाजी चुलीवर आणि लोखंडी तव्यावर केली ना इतकी छान लागते. हदगा किंवा शेवगा या सगळ्या ज्या भाज्या आहेत ना, या याला परसदारच्या भाज्या म्हणायला काही हरकत नाही. पूर्वीच्या काळी नेहमीच प्रत्येकाच्या घरी हदग्याचं झाड किंवा शेवग्याचं झाड असायचं आणि मग त्याच्यातूनच या अशा भाज्या केल्या जायच्या. अगदी भोपळ्याचा वेल सुद्धा लावला जायचा बरं का. भोपळ्याच्या कोवळ्या पानाची भाजी सुद्धा पूर्वी मुगाची डाळ घालून केली जायची. आता आपली भाजी तयार झालेली आहे, त्याला चांगली वाफ आलेली आहे. आता याच्यात चवीपुरतं आपण मीठ घातलंय. आता गावाकडे घालत नाही, पण मी आज ह्याच्यात थोडेसे भाजलेले तीळ घालणार आहे. छान दिसतंय की नाही? काय असतं, भाजी तीच असते, पण दिसायला जरा छान दिसली की मग सगळ्यांना ती आवडते. आता मी जर म्हटलं की तिळामध्ये अमकं अमकं तिळामध्ये ही पौष्टिकता असते म्हणून मी घातलं वगैरे, हे सगळं ठीक आहे, पण पूर्वीच्या बायकांना कुठे हे सगळं माहिती होतं, पण तरीसुद्धा त्या सगळ्या ह्याचा उपयोग करत होत्या आणि न-, कळत न कळत सगळ्यांना पौष्टिक आणि छान जेवण, रुचकर जेवण सगळ्यांना मिळत होतं. आता आपल्या भाजीला वाफ आलेली आहे, भाजी आपली छान तयार आहे, ती आता आपण वाढायला घेऊया. आहे की नाही हादग्याच्या फुलाची भाजी अतिशय सुंदर झाली आणि दिसायला कोबीच्या भाजीसारखीच दिसते. सगळ्यांना आवडेल आणि मुख्य म्हणजे त्याच्यामध्ये पौष्टिकताही भरपूर आहे. नक्की करून बघा आणि अशाच वेगवेगळ्या पारंपरिक पडद्याआड गेलेल्या रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.